नमस्कार मित्र हो, मी अभिषेक गिरकर तुमचं पुन्हा एकदा मनापासनं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण चाललो आहे मानेश्वराच्या मंदिरामध्ये, कारण आज आपली गावाची जेवणं आहात, तिखट जेवण आहात, म्हणजे कसं चिकन वगैरे असणारच, तर त्यासाठी आपण जातोय. आणि मित्रांनो, कसं आहे ना की आपल्या गावातली जी परंपरा ती तुमच्यापर्यंत पोचवतो नक्कीच मी प्रयत्न करतोय, कारण कसं आहे ना, सगळ्यांका आपल्या गावातली परंपरा समजूक हवे, तर समजली तरच आपण समोरच्याला सांगू शकतो. आणि त्यासाठी ह्यो व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास बनवतोय. तर मित्रांनो, व्हिडिओचा आनंद नक्कीच घ्यावा आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आता डायरेक्ट जाऊयात देवळामध्ये. तर आत्ता आलो आपण देवळामध्ये आणि पाय वगैरे मस्तपैकी धुवून घेऊयात आणि जाऊयात देवळामध्ये. आणि हा पूर्ण परिसर आहे आपल्या मंदिराचा, मानेश्वर मंदिर. तर ना मित्रांनो, या आपला मानेश्वराचं मंदिर आहे. तर ना मित्रांनो, इकडे समोर जे दिसतात ना तिकडे आपला जेवणात आणि ना तिकडे गवत जास्त वाढला म्हणून ते गवत साफ करतात. हे बघा, कारण कसं आहे ना, आपण हय समोर बसतो चिकन खाण्यासाठी, त्याच्यामुळे हा सगळा एकदम साफ करूक लागता, क्लीन करूक लागता, त्याच्यामुळे ही साफसफाई चालू आहे इकडे. तर इकडे आपली सर्व गावातली मंडळी आहे, तरी अर्धी अजून यायची बाकी आहे. तर जे पहिले आले त्यांनी हे सर्व साफ करायला घेतलं आहे. आणि आप्पाकडे सध्या कॉन्ट्रॅक्ट हा चूल पेटवूचा, त्याच्यामुळे आप्पान मस्तपैकी एक चूल पेटवला ना आणि दुसरी चूल पेटवूचा काम चालू आहे इकडे. तर इकडे ना केरूबाई आणि विलासबाईंनी टोपाची लेवल घेऊन चालू केला ना, कारण कसा ना आपण जेव्हा चिकन वगैरे किंवा भात वगैरे करतो ना चुलीवरती, तेव्हा हा टोप किंवा भांडी ही काळी पडू शकतात खाल त्या आगीमुळे. तर ही लेवल घेतली ना मित्रांनो की ते जे काळपटपणा असतं ना ते आपण घासल्यावरती लगेच जातं, त्याच्यामुळे ही लेवल घेऊची गरजेची असता. आणि हे तुमका देखील माहीत असतं की कशा प्रकारे आपण ही लेवल घेतो आणि ही अशा प्रकारे लेवल घेऊची असता.
आणि आत्ता चाललोय तळ्यात, पाणी भरूच आपल्याक. हे बघा ह्याच्यात.
तू जाशी खाली
आणि
आणि हे पैसे भरून दे ह्याच्यात.
हे धूक लागत नाही
होय का धुतो पैसे भरून दे रे.
ही खाली ही खाली उतरते.
हो मोबाईल ठेवा भरला आहे का मग एक इकडे इकडे वतल्याने असताना टोपात ना बी मग परत परत एक नको होता ना.
कासवात काय
हो तर याच्यात
अरे काची खाली जास्त असतील नाही?
खाली असते काचवा. आणि आपण हिला लावू ना मग नंतर पुढं पुढं मे महिन्यारी जत्रा नाही येतात तर आपण होऊ शकतो आपण.
हो या ना
हा कोपऱ्यातून कासवा पण ते काच काचीचं हे बनवूक हवा.
शेवाळ लय बसली या.
पक्यान बी आमच्या सांगितला नव्हता. बारकीशी छोटी पोरा भेटली असली ना आता त्यांची मोठी झाली आहेत दो, दोन तीन लहान होती पण ती कासवा अलगच रे त्यांची काची मुंबईत ती
हम्म हो. हम्म ह्याच्या शेवाळ पण लय बसली या.
कोकण जातात ना.
हा फोटो काढ बाबा.
आणि कसा ना इकडे थोडे जण वडे करूसाठी बसलेत, कारण कसा की चिकनसोबत आपल्या वडे देखील लागतात, कारण वड्याशिवाय चिकनला मजाच येत नाही, हे तुमका देखील माहीत आहे. त्याच्यामुळे मग थोडे जण इकडे वडे करूसाठी बसलेत.
निवेली ग्रुपवर पाठवून दे आहे.
माझ्या पोरग्यात तू पाणी नाही तर दे.
तर अमित इकडे तांदूळ वगैरे धुवून घेता, कारण कसा ना की तो जेवणामध्ये खूप एक्सपर्ट आहे, त्याच्यामुळे त्याका सर्व त्या जेवणामधली माहिती आहे, चिकन वगैरे कसं तयार करू जाता.
ए ह्यो चमचो के गाऊल ना ह्यो ह्यो. आला ते आधी चिचून बारीक याच्या म्हशी जात लवकर.
ठेवू
आला ते लागला तर हानू आता आधी घ्यावा. नाही ती अजून पण हाणता येत पण मटणा कापे वेळ अजून.
किती किती आहेत तुम्ही?
मटणा आहेत आता हे का टाकू का?
हा म्हणजे पिशवीत टाकते आला आणि चेचतोय म्हणजे खाली ते चेचून भेटणार आहे ना.
फोटो काढतो त्यांचा पण वाड्यावाल्यांचा काढतो बघ.
वडेवाले गेले करून ठेवलेली आहे फक्त.
नाही ती उद्या ठेवली. सकाळपासून मारलं ना आता इस्तव कमी केलं चालेल.
गाव टाकू.
दोघांका हे तेका पण होय आले.
त्याका सोडणार भाजी खावा.
पनीर प्रमोद तेका पण होय मग खाती मेल्या एकटे राहते आजचे दिवस राहते. हा ये ये जेव की ये.
तर इकडे ना चहा आहे आणि इकडं डाळ, गोडी डाळ, आणि दुसऱ्या साईडला ना मित्रांनो इकडं भात हा, आणि भात आपला रेडी झालो बघा, एकदम खतरनाक असो.
खुशबू आहे रे अल्कोहोल का
मी काय कर मी आपा घातले नाही बघ सांगता काहीतरी.
आप्पाच असता घालात तुका माहिती माझी तू मका फसवलं, तुका बघते थांब.
बघ देवा स्वामी समर्था ब्राह्मणा मानदेवा चव्हाट्या चव्हाणाच्या मसेत्रा उभ्या दांड्या नाट्य वनंदी बाई तू आज राजी तुझ्या बारा पाचा कर राजी मानतो आकार मानतो ब्राह्मण कर राजी बलदेवा तू राजी जो कोण काटकर बस ह्या देवीला उतरलो कुठी मारला आणि मटी उभी केला आणि तुका मारला आणि ते हाके हाक तू दिलस हा वचन तो पुरव तो आकार उभो कर.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
आज मानदेवा तुझ्या बारा पाच्या मतान तुझ्या आकाराच्या मतान घे भरणीचा मत घे, मोठ्याचा मत घे, अंधेश्वरचा मत घे, नवऱ्याचा मत घे, एक चितमत करून बाबा स्वामी समर्था मानेश्वरा ह्या नेवेली गावात कोण कातकर वसिलो आणि कातकर वसाचं तवानं वचन दिला आणि ती मालकी ती पुरवणी तो चाल तो मेळा उभो कर.
होय महाराजा.
आणि बाबा स्वामी समर्था मानेश्वरा ह्या सालाबाजीप्रमाणे आम्ही हा डाळा तयार केलेला आहे मानदेवा तुझा तिकटा म्हणून गोडा तर उद्या तुझ्या मानदेवा तुका एक श्रीफळ ठेवलंय, तुझ्या आकाराक एक श्रीफळ ठेवलंय, कसा आमच्या वाढ वाढ ठेवला आणि कसं जाबजाबानी केला आणि कसा टाळा केला हे आमका लेकराक समजत नाही. त्याप्रमाणे मी करतोय. ह्या पावन करून घे. काय माझ्यातून चूक अपराध झाले असत किंवा बाळ बाळ गोपाळ फिरतं इकडं त्यांच्या हातून काय झाले असत तर क्षमा कर. जसं आतापर्यंत सर्व कामं करून दाखवलंस तशीच कामं करून दाखव.
ना पाण्यात घे, हातात काय होणार कोंबडा घेऊन.
मागाशी लाकडा तोडली म्हणून.
आणि कसा ना मित्रांनो, ही जी बॉयलर कोंबडी आहेत ना ती आपल्या आपण एक्स्ट्रा म्हणून आणलो आणि आपल्या राखण्यासाठी ना गावठी कोंबडी लागतात, त्याच्यामुळे हे आपण एक्स्ट्रा आणलो चिकन खाऊसाठी.
ठेवला ना फोन?
हम्म.
कोंबडी कापताना बनवू नको. धुचा पहिला धू.
आता कडक आहे बघ.
आणि काय टाकूचा तिकड लाल मसाला काय?
तू बघ.
हे?
तू बघ.
हे तेल टाकायच्यात.
तुझा सांग.
गरम आहे ना कडोय?
मगाशी गरम नको टाकू. गरम आहे यार.
टाक ना बहुतेक सगळ्या टाकता.
टाक होय.
हा टोपा टाक. ए तू कर लवकर.
हे टाक भांडू यार.
लसूण बिसून हा. लसूण कांदा बिंदा सगळा त्याच्यात टाका आता ह्या ढवळून टाका. नाही तर ते
कोयती लांब ठेवा पायाखालची.
कोयती काय?
हो.
या सोड रे बाळ सोड. घालून घे.
किती टाकू का?
अर्धा टाक ना.
टाक.
अरे पसरवून टाकू, गोड टाकलं.
त्याच्यात टाकूया थोडा. आला बिला सगळा टाका कोथिंबीर बिथंबीर.
ही पाहिजे तर टोमॅटो नंतर टाक, पण आधी आला आणि हे लसूण टाक आणि कांदा टाक नंतर. हे दोन टाक आता हे टाक.
आला टाकू.
हे दोन परतून घ्या, नंतर कांदा टाका.
जवळ सगळं मिक्स.
ये बेकार.
मसाला टाकू आहे.
त्याला टाक थोडं मग.
बाळू टाक. खय गेलो बाळू?
राणी.
टाक कशा मारलं,
टाक थोडा थोडा टाक.
खालना टाक, वाऱ्यावर बघ डोळ्यात जाईल.
बस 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 आधी. त्याच्यात टाक. नंतर टाकूया आता ह्याच्यात टाक ह्यावर.
तर आपण इकडे कांदे वगैरे मस्तपैकी भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये अ, थोडंसं असं मसाला टाकलो फोडणीसाठी.
त्याच्यात होतं पाणी.
एकदम कडक असा कलर आलाय. आणि इकडे आता आपण जे आपलं चिकन होतं ना ते सर्व इथे टाकून घेऊयात.
थोडंसं वाटून टाक मग मिक्स होईल.
लांब लांब.
पाणी वाटलं नाही होत हे वत सगळा
टाका बी मटण.
मटण वत सगळा.
एक एक थरला बिर्याणी
लावतास की बिर्याणी हरको ह्याच्यात टाक.
खोबरा खोबरा बिर्याणी.
थांब रे, पाणी टाकू का? ते
ए पाणी टाक आधी थोडा परतो का ना.
होत आहे तेवढ्या कळशी बघ.
पाणी होत.
ए, कावीत दोन कावीत दोन तो बघ.
हम्म ह्या टाकत नाही.
पाणी
आग नाही. लाकडा विजली.
चूल चूल घेरला नाही, हवा हवा नाही लागत.
अरे तू पाणी टाकू काय?
हा.
बस ना. हा
बघूया थांब आधी. मसाला टाक, मसाला टाक.
ओके वर ह्याच्यात टाक टाक नको त्याच्यात टाक टाकू पसरून टाक एका ठिकाणी वच्ची.
नाही शिजत टाक.
टाक थोडं. हं, बस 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 बस.
टाक थोडं. काढूतोय काय मटण किती आता भाऊ लागो.
टाक थोडा टाक. मेला कमरेत नाही अजिबात वापरू. बस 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 बस. अर्धा किलो टाकला ना.
नाचावला नाही बस.
हवा तर मेला पाणी हवा. थोडा टाक पाणी आपण थोडा काय मेला थोडं.
आणि आपला जेवण एकदम रेडी झाला आहे, भात, चिकन आणि गोडी डाळ. तर आता सतीश ना सगळ्यांका भात वगैरे आणून देता, म्हणजे राईस आणून देतोय.
दोनच ना तो. पुढे कसं उचलून काय मेरा कंबाट मोडला माझा काय.
अमिता कुठे गेला? खाली गेला.
त्याच्यात दोन टाक.
नाही, सुरुवात बरोबर मोठा आहे.
सुरुवात होय ना, गाडी येऊ दे.
हे जोक सुरुवात करू नको रे कोणी आधी.
सुरुवात करू नको रे, धावना धावना.
वाडा पूर्ण झाल्याशिवाय जोक सुरुवात करू नको.
ते कसे गेले, ते डब्यात ठेवायचं ना, ते कसे घेतलं?
उशीर होता.
येत तो येत त्याच्यात दोन वाट जरासं ठेव एकदम बस बस याच्यात दोन.
तर आता आपण चिकनची टेस्ट घेऊन बघूयात वड्यासोबत आणि तुम्ही देखील येवा चिकन आणि वडे खाऊक.
हा.
असा तसा नाही आम्हाला पन्नास हजाराचा असा किंवा एक लाखाचा आला, तीन लाखाचा म्हटला तर आम्ही घेऊ नाव गाजवू शकतो. याच्या बाबतीत काहीतरी मला भेटू माझ्यासारखी हा.
हा की नाही भाई?
बाबा स्वामी समर्थ महाराजा महाराजा दाराबाईप्रमाणे या दारा केलेला. काय आमची चूक अपराध झाली असेल क्षमा कर. या तिखटा जेवण आज केलेला, गोडा जेवण उद्या हे गोष्ट गोष्टी आमची न होतात का यश दे.
तर मित्रांनो, फायनली आपलं तिखट जेवण म्हणजे चिकनचं जेवण जे आहे ना गावाचं ते आटपलं आहे आणि आता फायनल आपण चाललो आहे घरी. आणि मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करतो आहे आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. इथपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.